ब्रह्मपुरी येथील अड्याळ येथे विपश्यना केंद्राचे झाले भूमिपूजन. आंतरराष्ट्रीय भंतेजी आणि राज्यातील दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. ब्रह्मपुरी तालुक्यातील अड्याळ जानी येथे भव्य असं विपश्यना केंद्र उभं राहणार आहे. या केंद्राच्या भूमिपूजनाचा भव्य सोहळा पार पडला. यावेळी तथागत गौतम बुद्ध यांच्या 51 मूर्त्यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे होते. कार्यक्रमात प्रमुख उपस्थितामध्ये थायलंड येथील वाट साकेत धम्म स्कूल रॉयल मठ पाली विभागाचे प्रोफेसर डॉक्टर फ्रामहा फोंगसाथोर्न, धम्मभणी पाली विभागाचे प्राध्यापक फ्रामहा सुपाचै सुयानो हे उपस्थित होते. तर मुख्य अतिथी म्हणून खासदार प्रणिती शिंदे, खासदार बलवंत वानखेडे, खासदार नामदेव किरसान, कॅप्टन नटिकेट थायलंड, सिने अभिनेता गगन मलिक, काँग्रेसच्या अनुसूचित जाती सेलचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबरे हे उपस्थित होते.